आम्ही एकत्र आलो. त्याच्यावरती मराठवाडा एक झाला, महाराष्ट्र ताकदीनं पेटवलं. म्हणजे तसं आपण काही वेळेस पोटात बघितलं तरी नाही बघितल्यासारखं करून चला द्यायचं सोडून, पण ही विजय जवळ आला, ही घेऊ पात्रात पाडून.
ते अनंतला ते हे पाहिजे होतं. मराठ्यांचा एक
एवढंच फक्त विनंती, तुम्ही किती परवानग्या काढ्या नाही काढ्या तरी आम्ही येऊन बसणार, आम्ही टेकणार म्हणजे टेकणारच तिथं.
घेतलं होतं. काय म्हणजे ते आहे ते आहेत लोकांना चांगलं.
त्यांनी परवानगी दिल्या नाही दिल्या तरी आम्ही बसणारच. ते राणीचा बाग असो नाही तर राजाचा बाग असो, आम्ही खपा खप जाऊन बसणार, त्याला कुशाल झोपणार, कुठं नेतो आम्हाला ते.
हे
आणि नेलं तरी आम्ही मध्ये जाऊन झोपू, मग ते कुठं नेतो तिथं. आमचं धोरणाच वेगळं, ज्याला मध्ये नेते ते आमरण उपोषण, ज्याला पोलीस धरून नेते त्याला आम्ही 2 लाख 3 लाखांनी येडा घालणार आहे.
मग अनंतला दिलं मी.
3 लाखाला जर पोलीस स्टेशनला माणूस गेला, एकाला एक 5 रुपयालाच वडापाव दा मेलं ते PSI गोडी आणून.
सुरुवातीपासून घेतलं मी
आम्ही गेल्या गेल्या भाकरी मागणार आहेत, बाकीच मागणार, माणूस सोड म्हणायचाच नाही. भूक लागली माझ्या भाकर दी का तू 3 टाइम खाणार आणि तिथंच झोपणार आणि तिथंच हागणार आम्ही.
असं असेल तर मग आपल्याकडे पहिल्यापासून पूर्ण आहे.
नाही शपथ सांगतो आम्ही, आम्ही आता सोडित नाही. आमच्या लेकराचं वाटलं व्हायला लागलं, आम्ही तुमचा विचारच नाही करणार आहोत.
अनंतला म्हणा पहिल्या पैशामध्ये पाहा.
तुम्ही आमचा विचार नाही केला ना, आम्ही तुमचा विचार नाही केला.
2.5 मिनिटाची फाईल आहे पहिलं.
ह्या तत्वावर आता सध्या मराठा समाज आता राज्यातला पेटल्या, आम्ही विचारच नाही करणार कोणाचा, कोणाची घाण होती काय होती, आमची घाण झाली तो कुठं घाण बघतो, आम्ही विचार नाही करणार. नाही मग मुंबई द्यायचं आता आरक्षण ती पटकन, डोकं लावू नको लय आमचं, ही आमची भूमिका आहे. तुम्ही परवानगी दिल्या नाही दिल्या तरी टेन्शन घेऊ नका, आम्ही येऊन टेकणार म्हणजे टेकणार. ते आम्ही येताना ट्रॅक्टरात आणणार की तुम्हाला व्यासपीठ नाही लावून दिलं ना, आम्ही ट्रॅक्टरात ऊस टाकून झोपणार, झालो उपोषण सुरू.
2.5 मिनिट.
तुम्ही टेन्शनच घेऊ नका. आम्ही तरी फक्त मुंबईकर एक जीव फक्त एका बैठकीत आहे, फक्त एका बैठकीत.
नाही, हे नाही घ्यायचं काय हे गरज. कोण आहे? कोण दुकान आहे? कोण आहे?
तुम्ही अशी बैठक झाली पाहिजे, तुमचे ग्राउंड लॉक झालं पाहिजे, ते म्हणजे सभा एका बैठक असं करा बस, बाकी काहीच नाही.